संकटकाळात महिलांनी आवश्यक मदतीसाठी टोल फ्री क्रमांकावर तक्रार करावी, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्हास्तरीय सनियंत्रण समितीच्या बैठकीतून आवाहन. महिला व बालकांविषयक काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचा आढावा. महिलांच्या संरक्षणासाठी हुंडा निर्मूलन, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण, देवदासी प्रथा निर्मूलन, अनैतिक व्यापार यासारख्या घटनांबाबत महिलांनी आवश्यक मदतीसाठी टोल फ्री क्रमांकावर माहिती देऊन तक्रार करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. सामाजिक कायद्याच्या आणि महिला धोरणाच्या अंमलबजावणीकरता तसेच महिलांच्या विकासाकरिता विविध योजना राबवण्याच्या अनुषंगाने विविध शासन निर्णयान्वये जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. या सर्व समित्यांचे एकत्रीकरण करून एकच जिल्हास्तरीय सनियंत्रण समिती शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार नुकतीच गठीत करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची बैठक छत्रपती शाहूजी सभागृहात पार पडली. यावेळी त्यांनी महिला हेल्पलाईन 1091, आपत्कालीन मदत 100, घरगुती हिंसाचार हेल्पलाईन 181, चाइल्ड हेल्पलाईन 1098 अशा वेगवेगळ्या टोल फ्री क्रमांकाचे स्टिकर सार्वजनिक ठिकाणी लावण्याचे निर्देश संबंधित विभागांना दिले. या बैठकीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वायंगडे, पोलीस उपअधीक्षक गृह मृत्युंजय हिरेमठ, जिल्हा परिवीक्षा अधिकारी CD तेली, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, अग्रणी बँक व्यवस्थापक गणेश गोडसे यांच्यासह महिला व बालकांविषयक काम करणाऱ्या सर्व यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे असलेल्या योजना यात मनोधैर्य योजना, विवाह योजना, पिंक ई रिक्षा याबाबत आढावा घेतला. जिल्हा परिषदेकडील समुपदेशन केंद्र, विविध साहित्य वाटप योजना, शैक्षणिक अर्थसहाय्य योजनेचा आढावा झाला. कौटुंबिक हिंसाचार, अनैतिक व्यापारास प्रतिबंध, देहविक्री अपराधी परिवीक्षा अधिनियम, वन स्टॉप सेंटर, समुपदेश केंद्र, बालभिक्षेकरी प्रतिबंध व मिशन वात्सल्य याबाबतचा आढावा घेण्यात आला. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.